नमस्कार, माझी भटकंती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील साप यामध्ये आज आपण काळतोंड्या या सापाबद्दल माहिती घेणार आहोत. काळतोंड्या साप हा महाराष्ट्रात आढळणारा एक साप आहे. दुर्मिळ जातीचा साप, हा कधीतरी आढळणारा साप आहे. हा साप अतिशय दुर्मिळ आहे. डोक्याकडचा भाग काळा असल्याने याला काळतोंड्या आणि इंग्लिशमध्ये याला black headed snake असं या ठिकाणी बोललं जातं. हा निशाचर साप असून सरासरी लांबी 25 सेंटीमीटर ते जास्तीत जास्त लांबी 46 सेंटीमीटर असते. वाळा साप या सापापेक्षा हा थोडासा मोठा साप असतो. कोरल स्नेक, पवळा साप या दोन्ही सापामध्ये अतिशय साम्य आहे, परंतु नीट बारकाईनं निरीक्षण केलं तर पोवळा साप आणि हा काळतोंड्या साप या ठिकाणी ओळखता येतो. पोवळा साप हा विषारी असतो, तर हा काळतोंड्या जातीचा साप बिनविषारी साप आहे. हा साप पालापाचोळा, खड्डे या ठिकाणी मातीत आत राहणारा साप आहे. त्यामुळे सहसा हा साप आपल्याला आढळत नाही. या सापाचा रंग लालसर, तोंडाला पिवळट पट्टे आणि काळपट कलरचा हा साप. या सापाचे खाद्य लहान किडे आणि वाळा जातीचे साप आणि गांडूळ याचे हे प्रमुख खाद्य आपल्याला दिसतं. या महाराष्ट्रातील साप या माध्यमातून आपल्याला सर्व सापाची या ठिकाणी ओळख करून देणार आहे. हा black headed snake आपण या ठिकाणी पाहिला. महाराष्ट्रात आढळणारे साप आपण या मालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी पाहणार आहोत. माझी भटकंती हे यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.